मित्रांनो, लग्नापूर्वीची आदली रात्र ही अशी असते. बघा घरात कसा पसारा असतो, जिकडे तिकडे माणसं नुसती पडलेली आहेत.
ती हागायला गेली ती परत आली.
हे बघा इकडे बॉडी पडली, म्हणजे माझी झोपलेली आहे. आणि
करंजी खा.
नको मला करंजी मावशी, रात्री कोण करंजी खातो.
मावशी करंजी देते. करंजी करंजी खा.
मित्रांनो तुम्ही खावा जरा.
हे हे आमचं युनिक पीस बघा,
हा हे बघा, हे काकीनी आपल्याला बनवलेलं आहे खास.
यांनी बनवलंय.
Thank you काकी, खूप सुंदर असं
ताई, धान्य
धान्य आहेत म्हणून.
बनवलेलं आहे रुखवातीचं.
हा खाली ठेवतो आम्ही.
हे मला नाही वर उचल ना बंटी यार, किती आळशी आहे यार.
दुसरा एक आहे,
हे बघा, हे रुखवाती ठेवण्यासाठी बनवलं आहे,
दुसरा पण ते हळदी कुंकाचं बनवलेलं.
अजून बरंच सामान आहे आमच्याकडे भरपूर आहे.
खूप सुंदर असं. आणि आता रुखवातीचं सगळं सामान पॅकिंग करायला चाललेलं आहे. त्याचा इन्चार्ज आहे ती आपली शिवा मावशी, म्हणजे बाय मावशी.
हे बघा आमचा रुखवत
रुखवातीचं सामान सगळं भरलेलं आहे. भटजी भटजी दिसतोय, नकली थर्माकॉलचे, नकली थर्माकॉलचं जेवण दिसतंय सगळं आपल्याला.
आता पॅकिंग चालू आहे.
हे सूप वगैरे पण
सुपली सोन्या
सुपली सोन्याची, सुपली सोन्याची.
नको काय काढू मी सगळं व्यवस्थित भरलेलं आहे.
सोन्या वारला रे
हे उद्या व्हिडिओ कसला काढशील मग तिथं लावल्यावर?
झालेला आहे मित्रांनो. हे पूर्वतयारी आहे, पूर्वतयारी. थांबा मित्रांनो, आता पूर्वतयारीमध्ये आपण खालचा रूम बघताय की पूर्ण पूर्ण भरलेला आहे.
ही बघ, ही बघ गव्हाच्या तांदळाच्या गोणी आहे. हे पोरे
जिकडे तिकडे नुसता पसारा तसा चड्ड्याला इग्नोर मारा प्लीज. नंतर मग आपले हे देवदेवाचं
मग ते काढ आता,
आता काय तुमचं भेटलं ना ते
आणि हे बघा, हे मस्तपैकी आज गिफ्ट आलेलं आहे.
काढ उठ तिथनं.
त्याचा व्हिडिओ तुम्हाला येईलच, आला येईल, हां आला असेल मे बी.
हे फेविकॉल आहे काय?
आता हळदीच्या ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे.
फेविकॉल आहे का? मला कोणाकडनं घे लगेच लागेल माणसाला.
आता आम्ही
हा फेविकॉल आहे आहे.
फेण्यांवर पाय पडलेला आहे आणि हां तुटलेल्या आहेत फेण्या.
तुला झोप नाही घे.
थांबा आहे, आणते आणते.
खाली नाही बरोबर.
आणि आपण चाललो आहोत वरती. नवरीची तयारी काय सीन आहे, अख्ख्या घरात पसाराच पसारा, नुसता पसारा.
नाही मोठी बॉटल आहे.
लग्नापूर्वीचा दिवस हा असा असतो. आणि ही आपली नवरी, इकडे पण पसारा बहिणी बघू शकता तुम्ही.
वाजले बघा किती, रात्रीची बघा किती वाजलेत,
किती रात्रीचे किती वाजतात बहिणी.
बारा वाजलेत, बारा.
वहिनी मोबाईल दाखवा, मला विश्वास नाही.
माझ्या हाती नाहीये
नाईट वॉलपेपर अकरा सत्तावन्न झालेले आहेत आणि अजूनही आपली आदू पॅकिंग चाललेलं आहे.
बघा, बरोबर टायमिंग बोलली.
मगाशी आपण बघून गेलो की बॅग भरते आहे. आतापर्यंत एक दोन तीन चार चार साड्या फक्त भरलेल्या आहेत.
सव्वीस वर्षांची पॅकिंग एवढ्याशा बॅगेत करायची.
सेंटीवाला सेंटेन्स मारलेला आहे आणि आपल्या कसूचा काहीतरी वेगळंच चाललेलं आहे. हिला काय पडलेलं नाही. हा तू चालली बाबा उद्यापासून आता दुसऱ्या घरी राहायला, ह्याच्यावर तू काय बोलशील?
कसं तुला ट्रॉली कोण देणार?
सेल्फ मेड इंडिया, आत्मनिर्भर. माझं चॉकलेट मीच देणार मला. <laughs> मित्रांनो एकदम प्रीमियम असा ब्लाऊज दिसतो आपल्याला.
हा बघा, हा प्रीमियम आहे, साडेपाच हजाराचा, फक्त डायमंड वर.
दाखवा, साडेपाच हजाराचा ब्लाऊज, फक्त डायमंड वर्क.
आणि कपडा पन्नास रुपये मीटरचा आहे.
<laughs> वाव, मस्त आहे.
कारण घ्यायला हाच होता माझ्यासोबत शॉपिंग करण्यासाठी.
एका माणसाला झोप आलेली आहे, चिक्कार अशी झोप, चिक्कार अशी झोप, चिक्कार अशी झोप. आणि वहिनीला अजून लिहिलेली पिशवी मिळालेली नाही आहे. शोध कार्य चालू आहे, प्रशासन बघत आहे. तर मित्रांनो आपण खाली जाऊया आणि खालची परिस्थिती बघूया. जिकडे तिकडे भूकंप आलेला दिसतोय, जिकडे तिकडे बिल्डिंग पडलेल्या आहेत नुसत्या.
नाही नाही एवढी मेहनत केली आहे तिने.
पण फोटो पाहिजे, फोटो.
आपण बाहेर जाऊया. तर चकुला आणि मी आता बाहेर उभा आहोत.
या.
बारा वाजल्यात रात्रीचे.
आम्हाला रील बनवायची होती, बट काकानी
आम्हाला काही पडलेली नाही आहे, ऐक ना, आम्हाला काही पडलेली नाही. पॅकिंग होते नाही तर नको होऊ दे.
या जाऊ दे.
आम्ही तर आमची रील बनवणार आहे, ठीक है. आपको कुछ फर्क नहीं पड़ता है ब्रो. और ये देखो अपना यश दिख रहा है इधर, और ये उनका पप्पा विलेज भाई, जो की बनियानवरती बसलाय आणि त्याला ए सी सारखं थंड थंडगार वाटतंय. आणि आपला धैर्य तो व्हाईटनरचं काम करतोय. <laughs> आणि हा मिहीर, मिहीर काहीच नाही करत आहे, रिलॅक्स आहे एकदम. आणि आता आता आम्ही तिकडे चाललेलो आहे. आपण पंखा बंद करूया म्हणजे खरखर खर आवाज बंद होईल. आणि आपले हे मन्या भाय कशात मित्रांनो, या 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 कसं वाटलं ना आणि हा इकडे
सुंदर पाटील.
ए कोणी काय काय बंद का केला तू?
इकडे म्हातारा माणसांच्या गोष्टी चाललेल्या आहेत. मामा काय बोलशील, लग्नापूर्वीच्या आदली रात्र शूट करतोय तर काय तुझं म्हणणं आहे?
मी म्हातारा नाही आहे.
प्लॅनिंग चाललेलं आहे उद्याचं.
सगळं सामान विमान आपल्या घरात इकडे तिकडे भूकंप आल्यासारखा पडलेला आहे.
हां, मग आता तुमचं म्हणणं काय आहे?
पायाची सूज कमी व्हायची वाट बघतोय.
तो भूकंप आम्ही आवरायचा का?
हा मग
मग आवड तेवढंच काम आहे का आम्हाला?
हा मग
म्हाता म्हातारा माणसांना तेवढंच काम आहे बाबा.
आम्हाला कशाला बोलवलं तुम्ही?
हे जवान आहेत, हे फोटो काढतील, आपण काम आवरायचं.
हा, असं आहे का? म्हणजे तुम्ही फक्त मुलाखती घ्यायच्या.
हां बस.
मित्रांनो मी मागे मागे चाललोय. मित्रांनो मित्रांनो अचानक कॅमेरा मागे मागे चाललाय, मला काय समजत नाही. मित्रांनो मी लांब लांब चाललो, मी लांब लांब चाललोय. <laughs> मित्रांनो आपण निघालो, आपण सटकलेलो आहे. <laughs> आपण इथून जाऊया मित्रांनो. माझा आतमध्ये चाललो, मी घरात चाललो, मी घरात चाललोय. <laughs> अशा प्रकारे आपण पळालेलो आहे.
हा मग
चांगला चांगला विषय करून पळालेलो आहे.
ज्याच्या वस्तू त्याच्यात ठेव, नंतर तिथं
बंद करतो हा.
<laughs>
ड्रायफ्रूट एकातच ठेव.
जस्ट कोणतरी बोलला की छोट्या माणसाचं पण ऐका म्हणून.
एकात नको, एकात एक नको, प्रत्येकाला वेगवेगळी टोपली पाहिजे.
प्रत्येकाला काय काय सगळे काय काजू बदाम पिस्त्यासाठीच वापरायचे. त्यामुळे करंजा लाडू कुठे ठेवणार आहेत?
हा,
एक करंजा लाडूची भर आधी.
सगळ्या ड्रायफ्रूटची एक चॉकलेट. करंजा लाडू कशा एकात भरून चालेल? हा डबा भरला वेगळा.
तिथं भरा, तिथं भरा.
सगळ्या ड्रायफ्रूटची एक पिशवी, चॉकलेटची एक पिशवी आणि करंजी लाडूची एक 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 एक.
हा मग हा,
हा, इसको बोलते हैं इव्हेंट मॅनेजर.
आणि अजून आणि अजून एक बाकी आपण काय अजून एक्स्ट्रा अजून काय आणलं असेल ते पण टाकू शकतो.
एक्स्ट्रा ते चिक्की वगैरे ठेवायचं ते.
ठीक आहे चालेल.
आम्हाला कोणाला बंद लावायला दिलंय?
कोणतीच बिली चिकी आणते
चिक्की खायची असते तोंडाला लावायची नसते.
ते हे
मी बोलते हिने आणलीच नाही काका.
ते हे आणलेले.
दे तोंडाला लावायला. बोल एवढं सांगून पण तुला त्यांनी
जे चिक्की देतो नाही तर मग पोटात दुखेल तर ते
हा बरोबर.
झाली नाही. आणली.
ते हागवण लागेल वरातील, हागवण लागेल,
नवरदेवाच्या पोटात दुखलं तर.
वरतील हागवण लागली, डायपर घेऊन फिरायला लागेल.
एक तर जातो पण आमचा भाई आहे तिकडे.
है?
हे एक तिकीट आहे रे,
इज्जत का कचरा मत कर दोस्त.
अरे तुमच्यासाठीच काढले रे बाबा.
एक तिकीट. नारळी पाक नको, ती नको, ती नाही पाहिजे मला,
तो ना तो नाही तो मांडायचा आहे.
रिक्वेस्ट और रिक्वेस्ट, ही नको ही नको.
खोबऱ्याची पाहिजे. या मंडळ आवरायला येईल.
अशा प्रकारे मित्रांनो आपले वरातीचे
बस झालं, बस.
द्या इकडे दे.
माणसं वाचलेले आहेत. वाकावाकी कमी होणार, हगाहगी कमी होणार.
पाहिजे तुम्हाला
हा,
आम्हाला ना चिकी दिदी.
मित्रांनो अजून एक
ए, ती नको.
हे रुखवातीत ठेवायचे. हे धर, ह्याच्यात ते धर.
तिला नारळी पाकाची पाहिजे.
नको, नारळी पाक त्यात ठेवतेस ना.
नारळी पाकाची पाहिजे?
नको नको, राहू दे. ती वाली ठेवा दुसरं.
नारळी पाकाची रुखवतीला ठेवा.
हा, नारळी पाकावाली.
धर.
बरं, आता मला रबरची टोपल्या सांग.
आता मी तुला काय सांगतो, पाच टोपल्या आहेत आपल्याकडे. एक करंजी राहील, एक लाडू राहील, एक लाडूला हे मी ठेवलंय बघ, हे बघ,
एक करंजीला, एक लाडूला, अजून एक बेसनच्या लाडूला,
हार्दिक पांड्या. मित्रांनो हार्दिक पांड्या दिसतो की नाही सांगा मला कमेंटमध्ये,
हे बेसनच्या लाडूला, बरोबर.
हा एक डिंकाच्या लाडूला.
कमेंटमध्ये सांगा हार्दिक पांड्या दिसतो की नाही. मला तर वाटतं बाबा हा आहे.
मग मी काय बोलतो, चॉकलेट ड्रायफ्रूट आणि हे हे एकत्रच टाकूया आपण.
यश घे.
एकत्र ठेवू.
टोपली चॉकलेट टाकायचं की ड्रायफ्रूट टाकायचं याचा डिबेट संपलेला नाही सर अजून.
हा मग
बदाम आणि
भाऊ पाणी
दोन्ही बाजूनी संघर्ष चालू आहे.
काजू एकत्र ठेवू आणि मनुका आणि चॉकलेट एकत्र ठेवू.
मला वाटतं आता इलेक्शन करावं लागेल.
बेसनचे लाडू
इलेक्शन केल्याशिवाय काय ठरणार नाही. या डब्यामध्ये काजू बदाम येणार की चॉकलेट येणार?
कैची एक पहिले उठ आणि छोटी कैची टाकत
ओ वहिनी ऐका ना, मी काय बोलतो तुम्हाला, आपल्याकडे रिबीन नाही आहे, ते बांधणार कसं आपण? म्हणजे रिबीन मी त्यात टाकून ठेवलं, आता बांधत नाही, पण रिबीन द्या मला. हा हा,
पहिल्या गाडीत सगळं जाईल, तर तुम्ही लोकांनी सोबत जा. पहिले
तुम्हाला तुम्हाला लागणार ना आता? नको आहे, म्हणजे तशीच द्या मला पूर्ण, अशीच द्या मला, रोल द्या पूर्ण.
कापू नको, घे रोल.
हा तिकडून कापा आणि मला रोल द्या.
हे बघ कैची.
ती कैची सोबत घे. तुला पाहिजे कैची? तुला पाहिजे तर मोठी दे तिला आणि मला दे कैचीची आठवण नाही होणार.
वहिनीचं काहीतरी आर्ट्स चाललेलं आहे. आर्ट्सचे स्टुडंट वहिनी नाही नाही वहिनी कॉमर्स स्टुडंट आहेत, तरी पण आर्ट्सचं काम करतात. याच्यावरून आपण समजू शकतो की किती चांगलं होणार आहे.
चॉकलेट का
<laughs>
आणि ते सगळं भरलेलं आहे पिशवीत. तुम्हाला सिक्रेट आहे, ते उद्या कळेल.
आणि या पिशवीमध्ये काय आहे आपण आता बघू शकतो.
नाही बघू शकत.
मध्ये कोणती भरलेली वरती काढून एकामध्ये सगळं खाली.
आता वहिनीने आपला आर्ट्स शो करायला चालू केलं आहे.
डॉमचे स्केच पेन काढले, डॉमचे स्केच पेन काढले.
जागा होती
ए बाय, पाणी प्यायला
अवतार बरोबर नाही.
आणि अशा प्रकारे वहिनी बसलेले, पण हिला बघवलं नाही गेलं, त्यामुळे तिने पाठवलं पाणी घेऊन.
थंडा.
हे कायची
कैची सोबत चिक्की खाते ना मी अनाड्या.
याच्यातला किती उडून लावल.
सगळं सब डालेगा मैं, सबका इज्जत निकालेगा.
धर.
<laughs>
तिथे ठेव सगळ्यांना. तिला पाहिजे
हे कोणाचे आहेत, हे कशाचे आहेत?
धर पाहिजे.
दे तिला द्या.
आणि आपली मामी आता बसलेली आहे. मामीला प्रश्न पडलेला आहे, ह्यांची बंकसबाजी कधी बंद होईल आणि मला झोपायला कधी भेटेल.
मला झोपायला कधी
<laughs> ह्यांची बंकसबाजी संपेल तर मी पण झोपेल रिलॅक्स. आणि या माणसाला काय प्रश्न पडलेला आहे तो सुटत नाही आहे की त्या बाउलमध्ये चिके हे टाकायचं, चिक्या टाकायच्या, ड्रायफ्रूट टाकायचं की चॉकलेट टाकायच्या.
नाही नाही, माझा प्रश्न सुटला.
त्यांनी तशाच भरल्यात. हा प्रश्न उद्या उद्या सोडव अशावरती ठरवलेला आहे. <laughs>
आता वरती जातील
आणि हा प्रश्न सुटत नाही, त्यामुळे चिक्की खायला सुरुवात केलेली आहे.
वर जा.
<laughs> रुखवातीमध्ये चिक्की जाईल की नाही हे प्रश्न आहे आता.
पोटात जाईल, रुखवतीमध्ये जाईल का पोटात जाईल?
एक पॅकेट इकडे गेला, एक पॅकेट इकडे गेला
नाही नाही, मी एवढीच खाल्लं फक्त.
ए ए एक पाकिट आम्ही सहा सात आठ जण सहा जणांनी खाल्ला.
आणि अख्खा पॅकेट इकडे गेला. काय पण असो, पॅकेट संपला ना रुखवातीचा.
वरती जा ना, वरच्या लोकांची घे ना जरा, वरच्या मधल्याची
हे बघा,
काय वरती घेऊन आलाय,
हे घ्या, तुम्हाला पण घ्या. जेवढं तुम्ही एवढे मेहनत करता, तुम्हाला नको का काय?
जा,
जरा
नको मला शी म्हणून.
खावा खावा.
जा वरच्या लोकांची.
मित्रांनो, पंखाचा आवाज इग्नोर मारा. आणि अक्षय आला आहे.
टाकून.
व्हेरी गुड व्हेरी गुड, इसी की कमी थी, इसी की जरूरत थी. आणि आपल्याला दिलेशभाईंनी लुक दिला आहे.
काय चालू आहे तुझं?
काही काम असेल बी एम सी त्याच्याकडे जाऊ नका, काय काम नाही करत. <laughs> तर अक्षय, लग्नापूर्वीच्या आदल्या रात्री तुला काय म्हणायचं आहे का?
नाही नाही, तू बोल.
घरामध्ये सगळं भूकंप पडल्यासारखं पडलेलं आहे, इकडे तिकडे चितडे उडाले आहेत नुसते कपड्यांचे.
तू काय खातोय?
ठीक आहे का तर माझा
यशला
नको, मी खाल्ली.
यशने चितडे उडाले तिकडे खाली. तर घर शी शिंतोडे, ऐक ना, घरात नुसतं भूकंप पडल्यासारखे कपडे इकडे तिकडे उडालेले आहेत, जो तो कपडे भरायचा भागावा लागलेला आहे.
की हम्म.
तर रुखवातीत काय अजून ठरत नाही की त्या वाट्यांमध्ये ड्रायफ्रूट टाकायचं आहे की चॉकलेट टाकायचं आहे, पण तो प्रश्न उद्या सोडेल.
खाल्लं ना.
याच्यावरती डिस्कशन सॉर्ट आउट झालेला आहे की आपण हे उद्या बघू. कारण ही उद्या येईल की नाही येईल याचं काय तुला वाटतं, याच्याबद्दल तुला काय बोलायचं आहे?
हा डिश आणायच्या त्या प्लास्टिकच्या, त्याच्यामध्ये ठेवायला.
म्हणून मित्रा तू बाहेर बसला आणि ते आतमध्ये रुखवात भरतात आहेत, म्हणून कुत्र्या शॉर्टकट मारतो. मित्रांनो, याला झोप आलेली आहे म्हणून हा असं बोलतोय, दिवसभर झोपा काढून पण. आणि आपला हा पबजी प्लेअर मग
पबजी नाही खेळत आहे, बस गेम खेळतो.
हार्दिक पांड्या, मी विचारला प्रश्न मित्रांनो, सांगा हार्दिक पांड्या दिसतो की नाही दिसतो?
दिसतो दिसतो.
दिसतो तो. मी तर त्याला पहिल्यांदा बघितला बोललो, अरे आजच्या काळात हार्दिक पांड्या.
बाजूला हा गेला पाहिजे ना.
ह्याच्यात कुठे दाखव.
नाही नाही, हा वाला चांगला आहे की नाही सांगा मला. हा टी शर्ट चांगला वाटतो की नाही?
नाही दिसत आहे, नाही दिसत.
मी एवढाच बोलू शकतो. सरळ आली सरळ,
आली.
चांगली वाटते ना? मला पण आवडली. चला बाय बाय.
अरे तिच्या गालाला काय लागलंय?
बाबा बारकोड लावला? येस. चिचे चिचे ते चिचे. काय तुला आता गावगाव करायचं? तू गावगाव करायला डॅडाकडे आला? येस. काय गावगाव आली? हां ओके. चला मित्रांनो, आता कसू घेऊन चालली आपल्याला आतमध्ये. आता कुठे घेऊन चालले ते बघायचं आहे.
हा, कुंडीने तुळस लावलेली.
काय सॉरी मावशी,
चिनी मातीची भेटते ना.
हो, चिनी माती. अजून काय?
तर मित्रांनो, आता एक बॅगेवरनं अपग्रेडेशन आलेलं आहे, दुसरी बॅग. प्रोग्रेस तर आहे, पण वाजलेले आहेत आता बारा वाजून दहा मिनटं. अच्छा, एक गोष्ट आपल्याला रिव्हील करायची आहे की एकवीस तारखेला अक्षय आणि वहिनीची ॲनिव्हर्सरी आहे.
I know.
But we know, we we don't know.
Why?
Because we know now only.
दादा वहिनी, आशिष भाई आणि अं, मनीषा वहिनी, दिलेश भाई आणि मिनती वहिनी, या तिघांची पण अॅनिव्हर्सरी
Oh my God, म्हणजे एकाच दिवशी तिन्ही.
I know.
तू असणार की नसणार आरू ॲनिव्हर्सरीला?
हा, मी असणार ना, मी येणार आहे ना हळद उतरवायला.
इकडे येणार आहे?
हा हा कल्याणला येणार, तेव्हाच आपण केक कटणार.
केकचा एक तुकडा वाढला.
दोन.
सॉरी, दोन,
दोन नाही, त्याच्यासोबत अजून कोणतरी असणार.
तीन.
खूप सॉरी, I back my words.
अख्खा Cake, अख्खा केक संपला.
त्यांच्यासोबत अजून.